नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांचं आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत की मागच्या 3-4 दिवसापासून जी काही MHT CET अंतर्गत जी प्रोसेस चालू झालेली आहे, म्हणजे नर्सिंगचे ॲडमिट कार्ड रिलीज झालेले आहेत, तसंच PCB ग्रुपमध्ये टेक्निकलमध्ये त्यांचे ॲडमिट कार्ड झालेले आहेत, PCM ग्रुपची सद्य परिस्थिती काय आहे, त्याचे ॲडमिट कार्ड कधी येणार आहेत, हे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे, तुम्हाला सेंटरला कसं पोहोचायचं आहे, तिथं सोबत काय काय कॅरी करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या Hi-Tech Education यूट्यूबच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून 2025च्या नीट UG किंवा MHT CETच्या प्रोसेस अंतर्गत जी काही तुम्हाला माहिती पाहिजे आहे ती आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही दररोजच्या दररोजचं टाकत राहतो व्हिडिओच्या मार्फत, ते तुम्हाला त्याच्यातनं तुम्हाला माहिती भेटत राहील. तसंच इंजिनिअरिंग संदर्भात बी काही जर तुम्हाला माहिती हवी असेल तरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यावरती सगळी माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला विद्यार्थी, आपण आज ह्या विषयावर बोलू की MHT CET अंतर्गत जे काही ॲडमिट कार्ड डाउनलोड करायची जी काही नोटीस आलेली आहे तर कुणी कुठले करायचे त्याचे आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, जसं की फेब्रुवारी महिन्यामध्ये वेगवेगळ्या एक्झामचे फॉर्म भरण्याची जी काही MHT CETच्या अंतर्गत जी प्रोसेस होती ती झाली. सर्वप्रथम MHT CETच्या अंतर्गत हायर एज्युकेशनमध्ये जसं MBA वगैरे आहेत ते तर आपल्या आता सध्या काही कामाचं नाही, पण जे कोणी विद्यार्थ्यांनी भरले असतील तर त्याची काल लास्ट डेट होती एक्झामची, तर ती संपलेली आहे. त्यानंतर जी काही 11वी 12वीची जी मुलं आहेत सध्याच्या ह्या वर्षी 2025ला जी मुलं 12thची बोर्ड एक्झाम दिली किंवा नीट देणार आहेत किंवा काही रिपीट मुलं आहेत नीटसाठी, अशा विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगचा फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी CET सेलच्या पोर्टलवरती जाऊन आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड करावं. त्याची एक्झाम डेट जी आहे तर ती आहे 7 एप्रिल आणि 8 एप्रिल ह्या 2 दिवसात त्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम होणार आहेत. प्रायर तुम्ही काय करायचं आहे तर तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. तर त्याच्यावरच्या गोष्टी कुठल्या कुठल्या चेक करायच्या तुम्ही विद्यार्थी व पालक मित्रांनो, तर त्याच्यावरची गोष्टी चेक कुठल्या करायच्या तर आपलं त्याच्यावरती फोटो जो आहे फोटो बरोबर आहे का हे चेक करणं आहे, तुमचं सेंटर कुठलं चेक करायचं आहे, एक्झाम कोणत्या डेटला आहे हे चेक करायचं आहे, तुमचा रिपोर्टिंग टाइम काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रिपोर्टिंग टाइम तुम्ही पाहणं गरजेचं आहे. रिपोर्टिंग टायमिंगच्या बिफोर तुम्ही तिथं पोहोचायचं आहे. जर तुम्ही एकाच गावातले असाल तर तुम्ही सेंटर एक दिवस अगोदर बघून आले तरी खूप चांगलं राहील, जेणेकरून तुम्हाला दुसऱ्या दिवशी टायमिंगला पोहोचायला काही हरकत नाही. तर सोबत काय घ्यायचं आहे, तर सोबत काय घ्यायचं आहे विद्यार्थी पालक मित्र, तुमचं जे काही ऍडमिट कार्ड आहे ते ऍडमिट कार्ड सोबत ठेवणे, सोबत दोन पासपोर्ट फोटो ठेवणे, एक फोटो त्याच्यावरचा ऍडमिट कार्डला तुम्ही चिटकवणे, एक सोबत ठेवायला काही हरकत नाही. लागतो तर एकच फोटो जो तुमच्या ऍडमिट कार्डला तुम्हाला चिटकवायचा आहे तो. दुसरं म्हणजे तुमचं व्हॅलिड आयडेंटिफिकेशन ID घ्यायचा, म्हणजे जसं तुमचं आधार कार्ड असेल, वोटर ID असेल, पॅन कार्ड असेल, पासपोर्ट असेल, याच्यापैकी कुठलाही एक तुम्ही व्हॅलिड जो तुमचा आयडेंटिटी आहे ते घेऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे तर सोबत एक पाण्याची बॉटल ठेवायची. जर तुम्हाला ती अलाव केली तर तुम्ही ते सोबत तुमच्या तिथं तुमच्या सेंटरला तुम्ही ठेवू शकता, अदरवाईज तिथं तुम्हाला पाण्याची सोय केलेली असती पिण्याच्या पाण्याची. त्यानंतर तुम्ही जे काही तुमचे ऍडमिट कार्ड जे आहे हे बऱ्याच जणांचं सांगणं असतं की सर आम्ही कलर प्रिंट काढावे की ब्लॅक अँड व्हाईट. तर विद्यार्थी व पालक मित्र, तसं काही कंपल्शन नाही, तुम्ही कलर प्रिंटच न्यावी, ब्लॅक ऍडमिट कार्ड जरी नेलं तरी काही हरकत नाही. हे तुम्ही इतक्या गोष्टी तुम्ही काळजी घेण्याचं गरजेचं आहे. हे BSc नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची जी काही एक्झाम आहे 7 आणि 8. आता यानंतर जे आहे PCB, टेक्निकलमध्ये PCB म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या अंतर्गत MHT CETच्या अंतर्गत जे काही एक्झाम कंडक्ट केलेले करणार आहेत तर त्याचे हॉल तिकीट हे कालपासून रिलीज झालेले आहेत. तर विद्यार्थी व पालक मित्र, तुम्ही तुमचे PCBचे जे काही ऍडमिट कार्ड आहेत हे तुम्ही डाउनलोड करून ठेवा, आता तुमचे सेंटर पाहून ठेवा. ही सगळी जी एक्झाम आहे ही कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे, तुम्हाला कॉम्प्युटरवरती ही एक्झाम द्यायची आहे. सोबत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचा व्हॅलिड ID proof ठेवा, सोबत पाण्याची बॉटल, एक पासपोर्ट फोटो ठेवा. त्यानंतर तुम्ही तिथं जाणार असाल तर जसं सांगितलं पाण्याची बॉटल जी आहे ती घेऊन जा. तुमचा ऍडमिट कार्ड कलर किंवा black and white doesn't matter, हे तुम्ही तुमच्यासोबत ठेवा. आणि प्रायर तुमच्या जी काही रिपोर्टिंग टाइम आहे त्याच्या बिफोर तुम्ही तिथं पोहोचा आणि आपला पेपर चांगल्या प्रकारे तिथं सॉल्व्ह करा आणि जास्तीत जास्त स्कोर करा, ही तुम्हाला मी शुभेच्छा देतो, ऑल the best सांगतो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या Hi-Tech Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी व पालक मित्र, आपलं जे 2025 MBBS हे सदर आहे, या सदराखाली आपण येणाऱ्या काळात नवनवीन कॉलेजबद्दल, त्याच्याबद्दल, डॉक्युमेंट फीसबद्दल आणि स्कॉलरशिपबद्दल पण बोलणार आहोत. तर आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. ज्यांना कोणाला आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल त्यांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे नंबर आणि व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊन आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा फोन करून तुम्ही आमच्या इथं पेड काउन्सिलिंगला जॉईन करू शकता. तसेच महत्त्वाचे विद्यार्थी व पालक मित्र, इंजिनिअरिंगसाठी कुणाला मार्गदर्शन हवे असेल तर आमची एक एक्सपर्ट टीम जी आहे की ती पूर्णपणे इंजिनिअरिंगचं काम करते. आपल्याला कमी पर्सेंटेज असेल तर चांगलं कॉलेज कसं घ्यायचं, कसं चूज करायचं, त्या कॉलेजला ॲडमिशन घेण्याची प्रोसेस असेल. बऱ्याचशा मार्केटमध्ये मॅनेजमेंटच्या नावाखाली विद्यार्थ्यांची फसवणूक होते, त्यासाठीही पण आपण प्रामुख्याने प्रमुख मार्गदर्शन करू. ज्यांना कोणाला त्याची माहिती हवी असेल त्यांनी जॉईन करावं. इंजिनिअरिंगसाठी आपण सेपरेट एक दोन व्हिडिओ बनवू आपण, त्यामध्ये पूर्णपणे मी डिटेल देईलच. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो. येणाऱ्या काळात आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कंटेंटमध्ये. तुर्तास आज इथंच थांबतो. धन्यवाद.